सर्वप्रथम कुलाब्यातील तमाम माझ्या आंबेडकरी जनतेला विनम्र आवाहन करीत असताना मी शिरीष चिखलकर, दक्षिण मुंबई जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्याने या ठिकाणी आपला इंटरव्ह्यू देत असताना माझ्याबरोबर माझे सहकारी तालुका अध्यक्ष विशाल गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी आहेत. मी राहुल नार्वेकरजींना एक नम्रतेशी विनंती करतो की आपण महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आदरणीय नेते रामदासजी आठवले या महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असताना आपण या घटक पक्षाला कुठल्याही प्रकारचं सहयोगी न करता, कुठल्याही प्रकारच्या निर्णय प्रक्रियेत न घेता आपण आम्हाला एक दुय्यम वागणूक देत असताना आमच्या कार्यकर्त्यांचा सातत्याने आम्हाला फोन येतोय, नव्हे तर भेटणं होत आहे केंद्रीय कार्यालयामध्ये. त्यांना काही गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण मला वाटतं राहुल नार्वेकर यांना घटक पक्षाची असलेली जे रिपब्लिकन युती ज्या भाजप बरोबर आहे त्यांना आमची गरज वाटत नाहीये. आमचा जो आंबेडकरी वर्ग, जो मतदार वर्ग या कुलाब्यामध्ये मोठ्या प्रमाणात जरी नसला तरी आम्हाला मानणारा, रिपब्लिकन पक्षाला मानणारा मतदार आमचा त्या ठिकाणी कुलाबा विधानसभामध्ये आहे. राहुल नार्वेकरांना जर असं वाटत असेल की त्यांच्या व्यतिरिक्त मी निवडून येऊ शकतो तर त्यांचं स्वागतच आहे. आम्हाला आमच्या पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिलेला आहे हा आदेश आम्ही शिरसावस्त मानतो, परंतु राहुल नार्वेकर हे आम्हाला कुठल्याही, पुन्हा एकदा सांगतो, निर्णय प्रक्रियेत किंवा त्यांची जी चौक सभा असेल, प्रचार फेरी असेल, पत्रक वाटण्याचा कार्यक्रम असेल, या ठिकाणी आम्हाला नव्हे तर आमच्या तालुका अध्यक्षाला कुठल्या प्रकारचा संपर्क साधत नाहीये. संपर्क न साधल्यामुळे तिकडे असलेले आमच्या वार्ड अध्यक्ष असतील, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, हे सातत्याने आम्हाला फोन करतात, आम्हाला विचारणा करतात. राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आम्हाला जर गृहीत धरत नसाल तर आपण न धरताही तुम्हाला जर जिंकून यायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान देतो की आपण कशा पद्धतीने मतदान करायचं किंवा करू नये या आपला जो निर्णय, आपण ठाम निर्णय तुम्ही स्वतःहून घेत असाल तर त्याला welcome आहे. राहुल नार्वेकरजींना आमच्या शुभेच्छा असताना एवढंच सांगू इच्छितो की पुन्हा एकदा कुठच्याही प्रक्रियेत आपण आम्हाला विचारात न घेतल्यामुळे ही आम्हाला जनतेसमोर जाणं भाग आहे. आपण ठरवावं आम्हाला विश्वासात घ्यायचं किंवा नाही, कारण 7 दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. येत्या 20 तारखेला निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांना जर असं वाटत असेल की मला कुणाचीही गरज नाहीये तर ते अयोग्य आहे असं मी म्हणेन.